वर पाऊस लागता रे.
त्याला माहित नाही कोण गेलाय, त्याच्या गावात काय माहित नाही. कोणी गेला गेला खाली गेला तर कुठे गेला तर काय.
गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ 5.5 कोटी खर्च करून हे ब्रिज काम गेल्या 2 वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे. परंतु महायुती सरकार आल्यानंतर मात्र या कामासाठी ॲप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी 50-60 लाखासाठी हा ब्रिज अपुरा झाला आणि लोकांच्या जीविताशी ते शासन करत आहे आणि हे अधिकारीसुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत, सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्यस्त आहेत. असं असताना हा ब्रिज आता 2 दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. ॲप्रोच रोड 2 दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणगाववासियांची आहे आणि 2 दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, नाहीतर सावंतवाडीमध्ये PWDच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे नेणार आहोत. झाले आता, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
त्या बाजूला झाले, त्या बाजूला झाले.
आणि कसं होणार म्हणजे वरती टेस्टिंग जर व्यवस्थित करून दिलं, पण GSB टाकले पाहिजे, त्याशिवाय काही होणार नाही. हां, तुम्ही JCB आणा, तेच GSB तिकडे टाका, एक नंबर आणायला लावा ना त्याला. हां, 2 दिवसात तिथे हाल चालू नका, या आधी करा पूर्ण काम, बरोबर नाही का? नाही, आता आता कोणी डेपो मॅनेजर नंबर त्यासाठी पण सांगितलं ना, ते टाकतात ना जास्त. पेक्षा तो अप्रोच सुरू करा पहिला. अप्रोचला कुठला तरी पैसे हजार सांगताय, हजारो कोटी आले, 100 कोटी आले, तर आम्ही एका नारा बोलला की तुला उद्घाटन करायला पैसे येत आहे, तर सांगा आता काढायला पैसे.
हो, उद्घाटनचे पण पैसे मिळतील.
नाही, बांधकाम मंत्रीच आहेत ना, पालकमंत्री.
काय करतात ते तुम्ही सांगा ना.
काय लागत काय लागतं केली तर लागत नाही. आणि तुम्ही हे काम बंद ठेवा.
वरचं वरचं चालू करा.
कोण सरपंच? हा, या तसा होता ना, आज त्याला उद्या असला पण हा. हो, नाही, एक केलं की परत ऑन जातलं, कोण जावत आता ह्याच्यात ह्या केल्यानंतर ह्याच्यात लोक जातले कसे?
मग खाली खालून बंदच करू का?